घटस्थापना शुभ मुहूर्त, देवीची नऊ रूपे, देवीच्या नऊ माळा कोणत्या? श्री स्वामी समर्थ. श्री घटस्थापना कधी आहे सर्व माहिती. दिनांक 3/10/2024 रोजी गुरुवारी अश्विन शुक्ल पक्ष प्रतिपदेपासून श्री घटस्थापना होत आहे. या विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा दिवस देवी उपासनेचा काळ आहे. यालाच नवरात्र उत्सव असे म्हणतात. नवरात्रीत घरोघरी घटस्थापन केले जातात. यात नवरात्रीत देवापुढे अखंड दीप लावला जातो. रात्री देवीपुढे बसून उपासना ग्रंथ, देवीच्या छान छान भजने, स्तोत्र म्हटले जातात. आपल्या महाराष्ट्रात तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी व वणीची सप्तशृंगी देवीची अर्धपीठे अशी देवीची 3.5 शक्तिपीठे आहेत. येथे नवरात्रीमध्ये 9 दिवस फार मोठी यात्रा भरते. देवीचे भक्त देवीला दर्शनासाठी खूप लांबून येतात. देवीला साडी, चोळी, पिठामिठाचा जोगवा ओटी अर्पण करतात व देवीला सुखाचे वरदान मागतात. या घटस्थापनेसमोर बसून उपासना करणाऱ्यांचे मन शांत, प्रसन्न, स्थिर होते. देवीची त्याच्यावर भक्ती, कृपा प्राप्त होते व सुख, आशीर्वाद, समाधान लाभते. नवव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी नवचंडी होम करतात. या नवरात्र उत्सव काळात देवळातून देवीच्या वेगवेगळ्या पूजा बांधतात. ती आदिमाया, आदिशक्ती, दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल्य आणि कल्याण करणारी आहे. या देवतेचे पूजन देशभर केले जाते. ही शक्ती देवता देशभरात आणि वेगवेगळ्या भागात विविध नावाने ओळखली जाते. देवी का प्रकट झाली, कशासाठी आणि कशी प्रकट झाली याबद्दल देवी महात्म्य नावाच्या ग्रंथात जी गोष्ट सांगितली जाते ती अशी. पूर्वी पृथ्वीवर एक महिषासूर राक्षस फार माजला होता. त्यानं देवी देवता, ऋषीमुनी, साधू संत, सज्जन आणि भक्त भाविक यांना अगदी सळो की पळो करून ठेवलं होतं. तो सर्वांनाच फार त्रास देत होता. तेव्हा सर्वजण ब्रह्मा, विष्णू, महेश या देवतांकडे गेले. त्यांनी आपली समस्या त्यांना सांगितली. तेव्हा त्या देवांनी महिषासुराला साक्षात फार राग आला. त्यानंतर क्रोधात एक शक्तिदेवता प्रकट झाली. त्या शक्तिदेवतेने महिषासुराची 9 दिवस युद्ध केले आणि त्याला ठार मारले. म्हणूनच त्या देवीची पूजा सर्वांनी नाव महिषासुरमर्दिनी. त्या देवीच्या उपासनेचा काळ म्हणजेच नवरात्र. देवीची 9 रूपे: शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी, स्निग्धमाता कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशी ही देवीची 9 रूपे आहेत. नवरात्रीत व्रत करण्याची पद्धत. नवरात्र व्रताला पुष्कळ घराण्यात कुलाचाराने स्वरूप असते. अश्विन शुद्ध प्रतिपदेस या व्रताचा प्रारंभ होतो. घरात पवित्र स्थानी एक विधी सिद्ध करून त्यावर सिंहारूढ अष्टभुजा देवीची आणि निर्वाह यंत्राची स्थापना करावी. यंत्राशेजारी घट स्थापून त्याची आणि देवीची यथाविधी पूजा करावी. नवरात्र उत्सवात कुलाचाराप्रमाणे घटस्थापना आणि मालाबंधन करावे. शेतातील मार्तिका आणून तिचे 2 पेर जाड चौकोनाचा थर करावा आणि त्यात सप्तधान्य घालावे. जवस, गहू, तीळ, मूग, राळे, चणे ही सप्तधान्य होतात. इत्यादी मातीचे किंवा तांब्याचे कलश घेऊन त्यात पाणी, गंध, फुले, अक्षदा अर्पण करून सुपारी, पंचरत्ने, नाणे इत्यादी वस्तू घालाव्यात. सप्तधान्य आणि कलश वरून स्थापनेचे वैद्य मंत्र येत नसल्यास पौराणिक मंत्र म्हणावेत. तेही येत नसल्यास त्या वस्तू नाव घेऊन सुपारी समर्पणाय म्हणून नाममात्र विनियोग करावा. कलशामध्ये माळा पोचेल अशी बांधावी. 9 दिवस प्रतिपदे कुमारिकेचे पूजन करून तिला भोजन द्यावे. सुवासिनी म्हणजे प्रत्येक शक्ती, कुमारिका म्हणजे अप्रकट शक्ती. अप्रकट शक्तीचा थोडा अपव्यय होत असल्याने सुवासिनीपेक्षा कुमारिकेत एकूण शक्ती जास्त असते. अखंड दीपप्रज्वलन, त्या देवतेचे महात्म्य पठण, चांडीपाठ, सप्तशतीपाठ, देवी भागवत, ब्रह्मांड पुराणातील ललितापाख्याचे श्रवण, ललितापूजन, सरस्वती पूजन, 9 दिवस उपवास करणे, जागरण इत्यादी कार्यक्रम करून क्षमता आणि सामर्थ्य यानुसार नवरात्र महोत्सव साजरा करावा. नवरात्रीला 9 माळा. नवरात्रीतल्या 9 दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालण्याची प्रथा आहे. पहिली माळ शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी. दुसरी माळ अनंत, मोगरा, चमेली, तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची. तिसरी माळ निळी फुले, गोकर्णाची किंवा कृष्ण कमळाच्या फुलांची माळ अर्पण करावी. चौथी माळ केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले. पाचवी माळ बेल किंवा कुंकू वाहतात. सहावी माळ कर्दळीच्या फुलाची माळ.
सातवी माळ झेंडू किंवा नारंगीची फुले. आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलाची माळ. नववी माळ कुंकुमार्चनाची वाहतात. अखंड दीपप्रज्वलन करणे. दीप हे तेजाचे प्रतीक आहे व नवरात्रात वायुमंडल शक्तितत्वात्मक तेजाच्या भरीत असल्याने सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेजतत्वात्मक लहरी आकृत होतात. अखंड दीपप्रज्वलनाने या लहरी वास्तूत सातत्याने संक्रमण होते, म्हणून दीप अखंड ठेवायला नवरात्रात महत्त्व आहे. नऊही दिवस देवीला अर्पण करावयाचे नैवेद्य. नवरात्रात देवीच्या नैवेद्यासाठी नेहमीसारखे सात्विक पदार्थ जेवण बनवतो. नेहमीच्या पदार्थाव्यतिरिक्त विशेष करून पुरण, वरण या पदार्थाचा समावेश करावा. देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत. देवीला अर्पण करावयाची साडी सुती, रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता अधिक इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. दोन्ही हाताच्या ओंजळीत साडी, त्यावर खण, त्यावर नारळ, नारळाची शेंडी देवतेच्या दिशेने असू येईल अशी असावी. आपल्या हाताच्या ओंजळी छातीसमोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे व आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी, त्यासाठी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. साडी, खण व नारळ देवीच्या चरणावर अर्पण करावा. त्यानंतर तांदळाने तिची ओटी भरावी. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्यामुळे चैतन्य ग्रहण व प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असतात. त्यामुळे प्राधान्याने तांदळाचा ओटीत समावेश केला जातो. त्यानंतर देवीला चरणातील वस्त्र तिला प्रसाद आणि परिधान करावे व नारळ प्रसाद म्हणून ग्रहण करावा. कुमारिका पूजन कसे करावे? यालाच कन्यापूजन म्हटले जाते. नवरात्रामध्ये 9 दिवस दररोज या प्रमाणे कुमारिकेच्या मनाने घरी बोलवावे. नवरात्रीमध्ये कोणत्याही एका दिवशी 9 या विषम संख्येत कुमारिकांना बोलवण्याची पद्धत आहे. कुमारिकांना बसण्यासाठी आसन द्यावे, घोंगडे द्यावे.
त्यातील देवीतत्व जागृत झाले आहे या भावनेने त्यांची पूजा, पाद्यपूजा करावी. देवीला आवडणारे भोजन कुमारिकांना केळीच्या पानावर वाढावे. देवीला खीरपुरी आवडते. कुमारिकांना नवे वस्त्र देऊन त्यांना आदिशक्तीचे रूप मानून भावपूर्ण नमस्कार करावा. रोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती व भजन करून भगवतीचे चिंतन करावे. रोज देवीच्या मंगलमय असे पूजन आणि आरती करताना सुगंधित गुगलचा दोन्ही वेळा धूप करावा. यावेळी वातावरण शुद्ध होते व पवित्र.